नमस्कार, मी ऋतुजा, JPR चॅनलच्या आपलं कोकणमध्ये आपलं स्वागत करते. बातमीला सुरुवात करण्याआधी जर आपल्याला Aapl Konkan हे चॅनल आपल्या टीव्हीवरती दिसत नसेल तर जवळच्या केबल ऑपरेटरकडे नक्की संपर्क साधा आणि Aapl Konkan ह्या लोकप्रिय चॅनलवरती जाहिराती देण्यासाठी खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा. आता बातमीत युवा उद्योजक विजय रामा उघडे यांनी नुकताच पेणमध्ये स्वप्नपूर्ती मेन्स वेअर ह्या दुकानाचं उद्घाटन करून उद्योग क्षेत्रामध्ये यशस्वी पाऊल टाकलंय. पेणमध्ये राहणारे विजय उघडे धनगर समाजाचे तरुण उभरते नेतृत्व आहे आणि ते आता LLBचे शिक्षण सुद्धा घेत आहेत. त्याचबरोबर त्यांनी आता कपड्याचं दुकान टाकून उद्योग क्षेत्रामध्ये यशस्वी पाऊल टाकलंय. स्वप्नपूर्ती मेन्स वेअर हे दुकान शिक्षक सोसायटी कोडाळ तलावमध्ये पेण रायगडमध्ये आहे आणि ज्याचे ज्येष्ठ समाजसेवक कोंडू धोंडू उघडे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी वडील रामा भगवान उघडे, आई ताई रामा उघडे, सचिन उघडे, कोंडाजी उघडे, संजय तिवले, राहुल कोकरे, पेण तालुका धनगर समाज नेते विठ्ठलबुवा बोडेकर, लक्ष्मण मरगळा, राजू आखाडे, रवींद्र बोडेकर, रामा तिवले, हरिचंद्र उघडे, पांडुरंग ढेबे, झिमा आघाडे, माजी सरपंच जनार्दन भस्मा, ॲडव्होकेट जयेश पवार, बळीराम पाटील, मयुरेश जोशी, युवा नेते महेश भिकावले, माजी पंचायत समिती सदस्य निळकंठ दिवेकर, गणेश खाकर, वामन उघडे, प्रदीप जाधव, नरेश मरगळा, विठ्ठल मरगळा, महादेव ठाकरे, जोमा ठाकरे, राकेश पिंगळा, विलास कोकले, वरुण आखाडे आदीसह अनेक समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.